पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधामध्ये सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात सोलापुरात महिला काँग्रेस आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात काँग्रेसकडून निषेध आंदोलन करण्यात आलं. पालकमंत्री गोरे यांचा प्रतिकात्मक मुखवटा धारण करून साडी चोळीचा आहेर देत आंदोलन करण्यात आलं. दरम्यान एका महिलेला अश्लील फोटो पाठवल्याच्या प्रकरणामध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं नाव आल्यानं काँग्रेस आक्रमक झाली आहे. सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री हा विकृत मनोवृत्तीचा आहे. एका महिलेला अशा पद्धतीनं फोटो पाठवणं हे निषेधार्ह असून त्याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी या आंदोलनादरम्यान करण्यात आली.
भाजप सरकारचा, महिलांना सुरक्षा न देणाऱ्या महायुती सरकारचा, या जयकुमार गोरेची हकालपट्टी झालीच पाहिजे. जयकुमार गोरेची हकालपट्टी झालीच पाहिजे. कायदा सुव्यवस्था न पाळणाऱ्या भाजप सरकारचा, कायदा सुव्यवस्था पुढे साडेचा आहेर या ठिकाणी आम्ही पाठवीत आहे. जयकुमार गोरेचा निषेध असो, जयकुमार गोरेचा निषेध असो.
याविषयीची अधिक माहिती काँग्रेसच्या महिला शहर अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे आणि काँग्रेसचे पदाधिकारी सुमन जाधव तसंच हेमा चिंचोळकर यांनी दिली आहे.
सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे, असे हे गोरे मनाने काळे आहेत. बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेले आहेत. त्यासाठी या ठिकाणी आम्ही जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे. साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे. त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत. या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाही आहे. नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे. इथं चोर आणि दरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे. तर त्यांची मंत्रालयातनं हकालपट्टी करावी.